हल्लीच पुन्हा एकदा माझा मृत्यूशी सामना झाला. मृत्यूचा, जवळच्या व्यक्तीच्या नातेवाईकाचा मृत्यूचा सामना झाला. सो पण यावेळी माझ्यासोबत होती माझ्या गुरुची शिकवण, त्याच्यामुळे मी सर्वाईव्ह करू शकले, इवन नॉर्मल होऊ शकले. ही घटना घडली 3 जून रात्री 11:30 वाजता. पण तत्पूर्वी व्हिडिओ सुरू करण्याच्या आधी मी ग्रॅटिट्यूड देते ज्या गुरुच्या शिकवणीमुळे मी आता नॉर्मलाइज आहोत, आम्ही आता नॉर्मलाइज आहोत. नाहीतर खूप रडारड झाली, ऑफकोर्स रडारड होते, पण त्या प्रमाणात नाही जेवढी आधी एक्झॉस्ट झाली होती बाबाच्या वेळेला. पण आता माझ्यासोबत आहे विजडम, दृष्टिकोन, ज्ञान, त्याच्यामुळे मी तेवढी सर्वाईव्ह करू शकले. माझ्या कित्येक व्हिडिओमधनं तुम्हाला कळलं असेल, 5 वर्षापूर्वी माझे बाबा गेले आणि मी यावेळी 1000 वेळा सांगितलं होतं की जेव्हा बाबा गेले ते अचानक गेले, अचानक गेले, त्याच्यामुळे मी काहीच करू शकले नाही. कारण एखादी व्यक्ती जर आधीपासूनच आजारी असेल तर आपण मेंटली प्रिपेअर तरी असतो किंवा आपण प्रयत्न करत असतो की त्या व्यक्तीला वाचवावं. पण आता जो मी मृत्यू पाहिला त्याच्यामध्ये तो जो कोणी नातेवाईक होता तो बराच कालावधीमध्ये आजारी होता. तो त्याच्यासाठी आम्ही खूप प्रयत्न केला आणि त्याच्या मृत्यूपासून मी खूप गोष्टी शिकली. त्यातलीच पहिली गोष्ट मला आज तुमच्यासमोर मांडायची आहे. सो हा माझा अनुभव आहे, हा माझा दृष्टिकोन आहे, त्याच्यातनं तुम्हाला फायदा व्हावा इतकंच माझी इच्छा आहे. तर ह्या संदर्भातच एक मला किस्सा आठवतो. तर 7-8 वर्षापूर्वी माझा एक कझिन होता, त्याचे बाबा खूप आजारी होते. त्याच्या बाबतीत बोलताना मला दीदी बोलली की अगं त्या किती आजारी आहेत ते, त्यापेक्षा ते सुटले तर बरे होतील. मला असं वेडी आहे का की आपण कधी असं बोलत नाही ना की जवळची व्यक्ती आहे तर आपण त्यांच्या मरणाच्या प्रार्थना नाही करत ना, आपण त्याला वाचण्याची प्रार्थना करतो किंवा बरं होण्याची. मी म्हटलं अगं बरी आहेस ना तू, अशी काय बोलतेस की त्यांना मरणाच्या गोष्टी काय करतेस त्यांच्या. तर ती मला म्हणाली, दीपा तू पाहिलं नाही आहेस, मी त्यांना जवळून पाहिलं, त्यांना किती त्रास होतो आहे, त्यांचं शरीर काम नाही करत आहे. सो इन्स्टेड ऑफ जगण्यामध्ये काहीच अर्थ नाही आहे, कारण त्याचं शरीर पूर्ण आतून पोखरून गेलं आहे. तो त्या त्रासात जगण्यापेक्षा ते मोकळे झालेले, देवाघरी गेलेलेच योग्य ठरेल. ती गोष्ट मला तेव्हा नव्हती कळली, पण ती मला आत्ता अनुभवास आली. तर झालं असं की इथे मी माझे पॉइंटर्स लिहिले. ॲक्च्युली हा पूर्ण कंटेंट मला सकाळी मेडिटेशनमध्ये आलेला, पण तेव्हा मला व्हिडिओ करायला नाही भेटला. सो आता मी इथे पॉइंटर्स बनवले. सो तो नातेवाईक कोण जो देवाघरी गेला, तो 3 जून वाजता माझं तिसरं मांजर, माझं धाकटं चिरंजीव डॉलर हा देवाघरी गेला. हे ऐकून तुमच्यापैकी खूप जण रिॲक्ट होतील, ह्या एवढ्या मांजराच्या मरणाचं एवढं काय घेतेस तू? सो ज्यांना पेट नाही आहे, त्यांच्या घरी पाळीव प्राणी नाही आहे, त्यांना नाही कळणार, कारण तो आमच्या कुटुंबाचाच एक भाग होता. तो जरी पाळीव प्राणी मांजर जरी असला, तो 8च महिन्याचा लहान बाळ होतं आणि ते माझ्या कुटुंबाचा भाग होता. गेल्या ऑक्टोबरपासून तो माझ्या पास घरात राहत होता. ज्याच्या येण्यामुळे माझ्या आईच्या चेहऱ्यावर हसू आलं, आमच्या घरात आनंदाची लहर आली. आणि म्हणजे बाबा गेल्यानंतर आईला नॉर्मल करायला मी अतोनात प्रयत्न केले, पण हा जेव्हा आली ती थोडीशी कसर बाकी होती की चेहऱ्यावर नॉर्मल हसू, घरात अजून आनंदाची हे. सो ती जी कसर होती ना, जसं तुम्ही इमॅजिन करा ना, लहान बाळ आपल्या घरात आल्यावर कसं वातावरण बदलून जातं आणि आपण कसं लहान मुलं आल्यावर त्याच्यासोबत खेळू लागतो ते, आणि खूप मिंगल होतं आणि आपण आपलं जे इमोशनल काही असेल ते विसरून त्याच्याशी अटॅच होतो आणि आपल्या चेहऱ्यावर हसू येतं आपसूक, आपण आनंदी राहू लागतो. ते तसंच काहीतरी आमच्या घरात घडलेलं. सो डॉलरने बाकी 2 मांजराच्या वेळेला आईने एक्सेप्ट नव्हतं केलं, बट थर्ड मांजर जेव्हा आलं तेव्हा आई खूप अटॅच झाली होती. तो आज जो डॉलर आहे तो देवाच्या बेबी सिटिंगमध्ये खेळत आहे. देवा घरी आहे, देवाच्या बेबी सिटिंगमध्ये खेळत आहे. तर डॉलरकडनं आम्ही बऱ्याच गोष्टी शिकलो. त्यातलीच ही एक गोष्ट आहे की ती म्हणजे आपल्या आयुष्यात म्हणजे अशा तुम्हाला कित्येक जणांना हा अनुभव आला असेल की तुमच्या जवळच्या व्यक्ती, तुमच्या परिवारातील व्यक्ती म्हणा, मित्रमंडळी म्हणा, कोणीतरी सतत आजारी असेल, मग आपण त्या व्यक्तीला वाचवण्याचा अतोनात प्रयत्न करतो, अगदी आपलं जीव ओतून प्रयत्न करतो, अगदी देवाची प्रार्थना करतो, देवाचं करतो की हा व्यक्ती बरा हो दे बाबा देवा. डॉक्टर करतो, सेकंड ओपिनियन घेतो, थर्ड ओपिनियन घेतो, अक्षरशः डॉक्टर बदलतो, डॉक्टरांना शिव्या काय घालतो. म्हणजे लिटरली असं असतं की अरे तो डॉक्टर वेडा आहे का, त्याला ती ट्रीटमेंट आधी नाही सुचवता आली का, असं सगळं करून मोकळं होतो. पण हे सर्व करत असताना एक बारीक लाईन असते की त्याची शरीर प्रकृती त्या व्यक्तीची खालावत जाताना आपल्याला दिसत असते, त्याला होणारा त्रास हा आपल्याला दिसत असतो.
याच्या बाबतीत, डॉलरच्या बाबतीत लिटरली डॉक्टर आम्हाला म्हणाले होते 2 आठवड्यापूर्वी की मी तुम्हाला चुकीचेच होप्स नाही देणार, याचं काही खरं दिसत नाही. हे डॉक्टरांचे शब्द होते. तरीसुद्धा आम्ही प्रयत्न करत होतो, तरीसुद्धा आम्ही डॉक्टर बघत होतो. आमच्या परीने जेवढं होईल तेवढं आम्ही करत होतो, कारण तो आमच्या एक कुटुंबाचाच भाग होतो. पण त्यावेळा दीदीचं हे वाक्य नाही माझ्या लक्षात आलं की दीदी बोललेली की सुटला तर बरा होईल, की तेव्हा नाही. पण काही 3-4 दिवसापूर्वीच डॉक्टरांचे हे शब्द होते. डॉक्टर जनरली प्रॅक्टिकल उत्तरं देतात. कोणताच डॉक्टर असं नाही म्हणत जे आमचा डॉक्टर म्हणाला. आमचा डॉक्टर असं म्हणाला, जाऊ द्या त्याला, नाही बघवत आहे मला त्याची कंडिशन, त्याला खूप त्रास होतो आहे. डॉक्टरांचे हे शब्द होते, जाऊ द्या त्याला. डॉक्टरांना नाही बघवत होता त्याचा होणारा त्रास. कधीच डॉक्टर कधी हे शब्द वापरत नाही. तरीसुद्धा आम्हाला नाही समजलं. तरीसुद्धा आम्ही त्याच डॉक्टर म्हटलं, नाही डॉक्टर आपण सेकंड ओपिनियन घेऊया, तुम्ही मला दुसऱ्या डॉक्टरचा नंबर द्या, मी त्यांना कॉल करते. पण मी दुसऱ्या डॉक्टरची अपॉइंटमेंट घेतली, नंबर घेतली, पण झालं असं की नाही, त्याच दिवशी तो देवाघरी देवाच्या कॅट फॉरेस्टला निघून गेला. तुम्ही गैरसमज करून घेऊ नका. मला तुम्हाला सांगायचं आहे की आपल्या जवळच्या माणसासाठी बाबतीत असं काही घडत असताना त्याच्याबाबत प्रयत्न करणं काही वाईट नाही. आपण आपल्यापासून 100% दिलेच पाहिजे. पण एक बारीक थिन लाईन अशी आहे, पण जेव्हा त्याचं शरीर आतून पूर्णपणे पोखरून गेलं असतं तेव्हा त्याला एका नवीन शरीराची गरज असते. अशा वेळी नवीन शरीर तेव्हाच मिळतं जेव्हा तो व्यक्ती देवाघरी जातो. तेव्हा मात्र आपल्या हातात असतं ते देवापुढे हात जोडून त्याला बोलायचं, देवा ह्याला मुक्त कर, त्याला नवीन शरीराच्या रूपात येऊ दे. शेवटी आत्मा तर अमर आहे. किंवा माझ्या गुरुकडनं मी हे शिकली आहे तेच उदाहरण तुम्हाला देते की समजा हे जे माझे कपडे मी आता घातले त्याला आता कुठला मोठा डाग पडला त्याला, तर मग ते वापरण्याजोगं नाही राहणार. मग मी हे कपडे टाकून देणार आणि दुसरे कपडे घालणार. अगदी तसंच तर आत्मा हा अमर असतो. आणि मग तुम्ही जेव्हा एखादा जन्म घेता ते शरीर म्हणजे तुमचं कपडे, आणि जेव्हा तुमचा मृत्यू होता तेव्हा तुम्ही जसं कपडे बदलता तसं तुम्ही शरीर बदलून दुसऱ्या शरीरात, दुसऱ्या शरीरामध्ये येतात, म्हणजे दुसरा जन्म असतो. सो दुसऱ्या शरीराची गरज असते, कारण ते शरीर काम नव्हतं ना करत. आता तुमचं घड्याळ बंद पडलं तर तुम्ही दुसरं घड्याळ घ्यालच ना, त्यासाठी हे घड्याळ तुम्हाला काढून ठेवून दुसरं घड्याळ लावावंच लागेल ना. अगदी तसंच. सो या थरापर्यंत गोष्टी गेल्या आहेत का हे तुम्हाला वेळच्या वेळी ओळखणं गरजेचं आहे. कारण तुम्ही ट्रीटमेंट कराल, तुम्ही पैसा ओताल, डॉक्टर बदलाल, पण त्याला तो त्रास होतोय त्या शरीराला.
सो हे जाणून घेणं गरजेचं आहे. सो आपली जवळची व्यक्ती आपल्याला हवी असते जिवंत, पण तो आपला स्वार्थ बनून जातो. तुम्हाला हवी आहे पण त्याला तो त्रास होतो आहे शरीरामध्ये. सो त्यात आणि आपण जे प्रयत्न करत असतो ना जेवढा ते तो बघत असतो आजारी व्यक्ती, त्याच्यामुळे तोही प्रयत्न करत असतो. त्या त्रासदायक शरीरामध्ये तो प्राण त्यागत नसतो, कारण तो तुमच्याकडे तुमचे प्रयत्न बघून प्राण त्यागत नसतो. सो हा होता माझा अनुभव. एक बाबांचा अनुभव होता जो बाबा अचानक देवाघरी गेले, आणि हा जो अनुभव होता ज्याच्यात आम्ही सगळे काही प्रयत्न केले. मी प्रयत्न करू नका नाही म्हणत, पण जेव्हा अशी स्टेज येईल किंवा शरीर काहीच काम नाही करत आहे, डॉक्टरांनी सांगितले, तर अशा वेळेला हात जोडून देवापुढे त्याच्या मुक्ततेसाठी प्रार्थना करणंच योग्य असतं. आणि नवीन शरीरात नवीन रूपात येऊ दे हीच प्रार्थना करणं एवढंच आपल्या हातात असतं. सो हा माझा अनुभव होता, मला हे तुमच्यासमोर मांडायचं होतं. सो जेणेकरून तुम्ही कोणी यातनं जात असाल तर तुम्हाला माझ्या अनुभवाचा काही फायदा होईल, जर नसेल तर बाकी देवाची इच्छा. सो हा माझा अनुभव हा तुमच्या पुढ्यात. सो असे मी डॉलरकडनं बऱ्याच गोष्टी या दरम्यान शिकले. सो ते अनुभव मी एक एक करून घेऊन येत आहे. सो हा होता पहिला अनुभव जो डॉलरकडनं ही गोष्ट मी शिकले की प्रत्येक वेळेला प्रयत्न आपण वेगळ्या रीतीने प्रयत्न, देवा ह्याला मुक्त कर हे बोलणंही त्यावेळेला गरजेचं असतं. बाबाच्या वेळेला मला वाटलं असतं मी हातपाय मारून मी वाचवलं असतं, पण मला चान्स नाही मिळाला कारण बाबा अचानक गेले. पण ह्याच्या वेळेला खूप जेव्हा एखादी व्यक्ती आजारी असतो तो आपण खूप प्रयत्न करतो, पण अशा स्टेजला थांबणं गरजेचं असतं. तेव्हा आपला स्वार्थीपणा नसतो, आपल्याला व्यक्ती हवा असतो, पण त्याला होणारा शरीराचा त्रास, त्याचं काम न करणारं शरीर ह्याच्याकडे बघून देवाला मुक्ततेची प्रार्थना करणं गरजेचं असतं. सो आजच्या व्हिडिओज इथेच थांबते. Thank you. आणि मी दीपा, ऑथर ऑफ 4 बुक, पैसा आणि श्रीमंती, प्रारंभ, प्रारंभ पार्ट 2, प्रारब्ध जी माझी रिअल स्टोरी आहे, पापा कहते हैं बडा नाम करेगी, बेटी हमारी ऐसा काम करेगी. सो भेटूया पुढच्या व्हिडिओत. Thank you so much.